कदम, राहणार उंचगाव, जिल्हा कोल्हापूर. जंगम स्वामीने आम्हाला 10 वर्षापूर्वी पाण्याचा पॉईंट दाखवला. माझ्या बोरला 40 फुटावर पाणी लागलं. त्याच्यानंतर 200 फूट मी बोर मारलं, अद्याप पाणी कमी नाही आहे. त्यांच्या सल्ल्याने मला जमिनीत बोल्डर नावाचा एक प्रकार लागला होता, तर साहेबांनी मला असा सल्ला दिला, गेज चेक करा आणि मग मोटर सोडा. मग साहेबांच्या सल्ल्यानुसार 10 वर्षात मला कोणत्याही प्रकारचा बोरला प्रॉब्लेम आला नसेल. गेज चेक केल्यामुळे माझ्या बोरला अद्याप कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आलेला नसल्याने साहेबांचे पाणी अद्याप पाणी कुठल्याही प्रकारचं कमी न झाल्याने साहेबांचे मी अजूनही आभार मानतो.
पाणी व्यवस्थित आहे.
आणि साहेबांच्याकडून बोरला पाणी जिल्ह्यात जेवढ्या लोकांना बोर लागते त्या साहेबांच्याकडून तुम्ही बोरचा सल्ला घेऊन बोर मारून घ्यावे ही नम्र विनंती.
या ठिकाणी बोर मारताना यांच्या बोरमध्ये बोर मारताना सुदैवानं यांनी बोर मोटरचं काम सगळं माझ्याकडे सोपविलं होतं. त्या पद्धतीनं त्यांना बोर मारत असताना 140 फुटालाच बोल्डर लागला होता. आता 140 फुटाला बोल्डर लागला आहे, खाली 200 फूट मारले आहे म्हटल्यानंतर खाली बोर मारताना बोरवाला जमिनीत काय काय मटेरियल लागलं, किती फुटाला काय कोलॅब जमीन आहे काय असलं काय सांगत नसतो, किंवा पडदं किती किती फुटा लागलं, किती इंच पाणी लागलं, स्पष्टीकरण फारसं दिलं जात नाही. अमुक एवढं पाणी लागलं असं काहीतरी सांगून बोर मारलं, बोरचं बिल द्या म्हणून घेऊन जातो. पण त्यानंतर मोटरपंपवालासुद्धा बोरमध्ये काय काय लागलं, किती फुटाला कसं लागलं ह्याची काय माहिती घेत नाही मोटरपंपवाला. आणि बोर मारत असताना तिथे 140 फुटाला जी काय बोल्डर लागला ते बोल्डर हवेच्या प्रेशरनं असं दबून बसतो, हवेचं प्रेशरनं असं लपून बसतो. आणि बोर मारताना मग बोर मारली जात्या, बोर गाडी जात्या, पंपवाला बी काय माहिती घेत नसल्यामुळं सरळ पंप टाकतो आणि पंप चालू करतो. पंप चालू केला म्हटलं का नाही की खाल्लं वरनं पाण्याबरोबर ते बोल्डर आणि पाणी दोन्ही संघ त्या पंपावर पडते आणि पंप अडकतात. हे मला कित्येक वर्षाचा माझा अनुभव असल्यामुळं आणि त्यामुळं पंप बी सुरक्षित, पाणी बी सुरक्षित, काहीच होणार नाही असं मी बरोबर ते घडवून आणलं. आता बाकीचे पानाड्यांसुद्धा कसं काय इतकंच काय माहिती नसते जमिनीतलं की जमिनीत बोर मारताना काय घडलं, किती किती फुटाला कसली जमीन लागली, ती ढासळणारी किंवा कसली जमीन आहे, मोटरपंप अडकणार आहे काय, किंवा गाळ पडायची क्षमता आहे काय, ह्याची माहिती काय घेतली जात नाही. आणि ह्याच्यामध्ये कन्सल्टन्सी पानाड्याची म्हणून महत्त्वाचा विषय असतो, ती कन्सल्टन्सी यांना दिली आणि 140 फुटाला मोटरपंप बसवला आणि पंप बी सुरक्षित, पाणी बी सुरक्षित, त्यांचा पंपाचाही प्रॉब्लेम नाही आणि पाण्याचाही प्रॉब्लेम नाही. आणि बोल्डर म्हणजे प्रचंड पाणी हे महत्त्वाचा विषय आहे, तो अनुभवाचा विषय आहे, पाण्याचा अनुभव महत्त्वाचा आहे. तर त्यात पाणी मार्च एप्रिलला सुद्धा काही कमी पडत नाही, कंटिन्यू नॉनस्टॉप पंप चालतो. हा ह्या ठिकाणी महत्त्वाचा विषय घडला आहे. कन्सल्टन्सी पाण्याची किती महत्त्वाची असते हे ह्या ठिकाणी यांच्या बोरला बघायला मिळते.
त्या ठिकाणी बोर तिन्ही जंगम साहेबांच्या सल्ल्याने आम्ही मारलं होतं आणि त्यांचा आम्ही आभार मानतो.
काय करायचं? आहे का?
मी सांगतो लक्षात करा, मी सांगतो त्याला.